आज आपण सोशल मीडियावर एका क्लिकमध्ये बातम्या वाचतो, पण विचार करा, 19व्या शतकात एक माणूस होता ज्याने अंधकारमय समाजात ज्ञानाचा दिवा पेटवला. त्याचे नाव balshastri jambhekar. 6 जानेवारी 1832 हा Maharashtra च्या पत्रकारितेचा सुवर्ण दिवस. त्या दिवशी बाळशास्त्री जांभेकरांनी Durpan नावाचे मराठीतील पहिले वृत्तपत्र सुरू केले. समाजाचे प्रबोधन व्हावे, लोकांनी विचार करावा आणि परदेशातील घडामोडींचे ज्ञान मिळावे, हा त्यांचा खरा हेतू होता. त्या काळात दर्पणचे प्रत्येक अंक दोन भाषांमध्ये छापले जायचे. एक बाजू मराठी तर दुसरी इंग्रजी असायची, जेणेकरून भारतीय आणि ब्रिटिश दोघांनाही वास्तव कळावे. या वृत्तपत्रातून त्यांनी समता, शिक्षण आणि व्यक्ती स्वातंत्र्य यांची ज्योत पेटवली. दर्पणने केवळ बातम्या दिल्या नाहीत, तर समाजाला नवा विचार दिला, माणूस म्हणून विचार करण्याची ताकद दिली. आणि म्हणूनच दरवर्षी 6 जानेवारीला आपण साजरा करतो मराठी पत्रकार दिन. त्या एका दिव्याचा सन्मान करण्यासाठी ज्यांनी शब्दांना दिशा दिली आणि समाजाला नवी दृष्टी दिली.